नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय वांग्याची भाजी. वांग्याची भाजी आपण गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातील वांग्याची भाजी बनवणार आहे आज आपण. तर इथं बघा मी इथं साहित्य घेतलेलं आहे. तर ही पाव किलो वांगी आपण घेतली. तर वांगी पांढऱ्या कलरची आहेत, थोडं जरा ह्याच्यामध्ये बियांचं प्रमाण आहे, पण वांगी ही चवीला एकदम भारी लागतात. तर आपण ही पावशेर वांगी घेतलेली आहेत. त्यासाठी मसाल्याला इथं बघा आपण 2 ते 3 कांदे छोटे उभे चिरून घेतलेत, खोबऱ्याची अर्धी वाटी इथं उभे काप करून घेतलेत, 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं कट करून घेतले, थोडी जास्त अशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. इथं आपण थोडासा हा मसाला बनवणार आहे. तर धने घेतले 2 चमचे, तीळ घेतले 2 चमचे, बाजरी घेतली 2 चमचे, भाजलेली डाळ 2 चमचे, चवीनुसार इथं मीठ लागणार आहे. कांदा मसाला घेतला इथं आपण 1 चमचा, इथं माझा घरचा मसाला आहे तो 1 चमचा घेतलाय, गरम मसाला घेतला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, पाव चमचा इथं हळद, थोडासा हिंग, फोडणीसाठी तेल आणि पाणी. तर इथं कढई ठेवलेली आपण. कढईमध्ये आता मी हे सगळे मसाले आहेत ते भाजते, म्हणजे आपली व्हिडिओ पण जरा शॉर्टकटमध्ये छान होईल आणि वांगी पण आपण इथं चिरून घेऊया. सगळे मसाले मस्त असे लालसर मी भाजून घेते. आता इथं मी डाळ, तांदूळ, बाजरी, धने असं हे मिक्स मी तेलावर असं छान असं तळून घेतलेलं आहे, मस्त खरपूस असं. त्याबरोबर इथं आपण खोबरं पण असं काळं करून घेतलेलं आहे तेलावर. 2 कांदे होते ते पण असे काळसर करून घेतलेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, आलं लसूण आपलं इथं कडेला आहे आणि वांगी ते आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहेत. आपल्याला भरून वांग करायचे, मस्त वांगी आहेत एकदम ताजी, ती पाण्यात ठेवलीत काळी नाही पडे म्हणून. आता हा सगळा मसाला आहे तो मी व्यवस्थित मिक्सरवर बारीक करून घेते. मिक्सरवर आपल्याला हे वाटायचे, ह्याची बारीक आपण अशी छान पावडर करून घेऊया. तर इथं बघू शकता अशी मस्त आपण ही एक मसाला करून घेतलेला आहे. हा मिक्सरच्या भांड्यात आपण एक काढून ठेवूया. मस्त धन्यामुळे याचा वास सुटलाय, त्यामुळे भाजी पण एकदम छान वाटते, गावरान टाईप बनवायची. कोथिंबीर टाकली, यामध्ये आपण सगळा मसाला येतो टाकून घेऊया. आणि जसं आपण नेहमी मसाला बनवतो तसा हा काळा मसाला बनवून घेऊया. पद्धतीने आपण हिरवं वाटण पण हे काळं वाटण तयार करून घेतले. आता दोन्ही वाटणं आपली तयार झालेली आहेत. आता छान आपण काढून घेऊया. मस्त बघा भाजीला पण छान असा कलर येणार आहे आपल्या. आता ह्यामध्ये आपल्याला हा पण मसाला टाकायचा आहे आणि आपण जे बाकीचे मसाले घेतले हे सगळे पूर्ण मी ह्याच्यामध्ये आता टाकून देते. सगळे मसाले मिक्स झालेले आहेत आपले. आता चवीनुसार मीठ. मसाला छान असा मिक्स करून घेऊया आता. व्यवस्थित असा हा मसाला मिक्स करून घेतलाय आपण आता. आता आपल्याला इथं वांगी भरायला घ्यायची. छान असा मसाल्याचा पण वास सुटलाय बघा. थोडी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मसाला छान आपण इथं मिक्स करू. तेल वगैरे घालण्याची ह्याच्यात गरज नाही, कारण आपण सगळाच मसाला हा तेलावर तळून घेतलेला आहे. एक एक वांग घेऊन आता आपण छान मसाला आहे तो भरून घेऊया. तर पूर्ण वांग असं जरा हे करून अशा पद्धतीने छान ही वांगी येते भरून घेऊया. अशा पद्धतीने आपण वांगी येते भरून घेतोय. छान अशा पद्धतीने सगळी वांगी आता मी इथं भरून घेते. वांगी आपली छान अशी भरून झाली. तेल पण तापायला ठेवले. साधारण मी 2 ते 2.5 पळी तेल इथे वापरलेले, कारण तेल आपल्याला जरा थोडीशी तर्रीबाज भाजी बनवायची. वांगी टाकूया. वांगी बघा आपण तेलावर टाकलेली आहे बघा. छान अशी यांना परतून घेऊया तेलामध्ये. वांगी आपण इथं पूर्ण तेलावर अशी एक 5 ते 6 मिनिटं चांगली परतून घेतली. आता आपल्या इथं ताटलीत जो मसाला उरलाय तो आपण इथे टाकून देतोय. मसाला तेलात काढून घेऊया. वांगी चांगली अशी तेलावर जरा परतली की भाजी एकदम टेस्टी होते छान अशी. तर मस्त अशी आपली ही वांगी आता परतून निघालेली आहे. मसाल्याला कलर पण छान आलाय, इथं बघू शकता तुम्ही. छान असं आपलं वांग परतून निघालेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण पाणी. आपण जे मिक्सरच्या भांड्यातच आपण साधारण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, तेच पाणी मी ह्याच्यामध्ये टाकते. तर इथं मी 1 ग्लास असं पाणी आपण टाकून दिलेलं आहे. तर आता आपल्याला इथं वांग शिजवायचंय म्हणजे आपल्याला थोडं अजून पाणी लागणार आहे. म्हटलं 1.5 ग्लास आपण पाणी वांग्याच्या भाजीत टाकले आणि वांग आपलं आता हे एक 10 ते 15 मिनिटं थोडं आटेपर्यंत आणि शिजेपर्यंत मस्त ह्याला झाकण टाकून ठेवूया. झाकण मी अर्धच टाकते.
तर इथं बघू शकता एक 10 ते 15 मिनिटं झाले, वांग्याची भाजी आपली मस्त आटून गेलेली आहे. वांग्याला कलर पण एवढा सुंदर आलेला आहे बघा, छान असं थोडं रश्श्याचं आपण हे गावरान वांग तयार केलेले. वांग पण याचं छान शिजलेलं आहे. आता आता गॅस बंद करून टाकूया आपण. इथे बघू शकता वांग आपलं छान आता शिजलेलं आहे. आता आपण इकडं वाढायला घेऊया. मस्त असं एकदम भारी वांग आपलं तयार झालेलं आहे याचं. तर इथे बघू शकता मस्त आपण हे काळ्या वाटणातलं झणझणीत असं रस्स्याचं वांग तयार केले. खूप मस्त भाजी झालेली. हा भाकरीबरोबर भाताबरोबर तुम्ही सहजरित्या खाऊ शकता. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.